कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
आज चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे. मात्र हा दिवस संगमनेर शहरातील पानसरे परिवारानं मातृपितृ पूजन दिनानिमित्तानं दोन पिढ्यांचा सन्मान करत आपले वडील एकनाथ शंकर पानसरे, चुलते संपत शंकर पानसरे आणि भास्कर शंकर पानसरे यांच्या पूजनानं साजरा केला. संगमनेर शहरातील घुलेवाडी परिसरामध्ये राहणारे डॉक्टर प्रवीणकुमार पानसरे, डॉक्टर विवेक कुमार पानसरे या परिवारानं आपल्या शंभरी पार केलेल्या आजी बबुबाई शंकर पानसरे यांची तुला केली. त्याचबरोबर त्यांच्या मातोश्री सुशीला आणि वडील शंकर पानसरे, चुलती शकुंतला आणि संपत शंकर पानसरे, पुष्पा आणि भास्कर पानसरे यांचीही तुला केली. शास्त्रोक्त पद्धतीनं मातृपितृ पूजन दिवस पानसरे परिवारानं साजरा केला. आईवडिलांच्या ऋणातून आपण कधीही उतराई होऊ शकत नाही. मात्र त्यांनी आपल्यासाठी जे कष्ट केले त्याचं दायित्व म्हणून हा अभिष्टचिंतन गौरव सोहळा पानसरे परिवारानं साजरा केला. हा अभिष्टचिंतन सोहळा पाहण्यासाठी पानसरे परिवारातील सर्व लहान थोर घटकातील पाहुण्यांची उपस्थिती होती. आजचा हा अभिष्टचिंतन सोहळा पाहताना पानसरे परिवाराच्या डोळ्यात अश्रू दाटले. मुलांनी केलेला हा सोहळा अविस्मरणीय असल्याचे गौरवोद्गार एकनाथ पानसरे आणि भास्कर पानसरे यांनी काढले.
संगमनेर तालुक्यातील घोलेवाडी येथील हा पानसरे परिवार, तीन भावंड, यामध्ये प्रथम एकनाथराव, त्यानंतर संपतराव आणि भास्करराव. आणि ही संकल्पना या पानसरे कुटुंबाच्या स्मरणामध्ये राहील आणि त्यांनी आपल्या वयोवृद्ध आजीचंही या ठिकाणी तुला केली आहे. आणि विशेष म्हणजे समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो ही उदात्त भावना लक्षात ठेवून पानसरे परिवारानं हे जे तुला केली आहे, ही अन्नधान्य स्वरूपात केली आहे, ही शैक्षणिक साहित्य रूपात केली आहे आणि समाजातील गरजू लोकांना हे दान करलं केलं जाणार आहे. ही संकल्पना काय आहे? आज आपल्या वडिलांनी वडिलांविषयी मुलांनी आपली ही कृतज्ञता साजरी केली आहे. काय वाटतंय मुलांविषयी आणि काय तुमच्या आज भावना आहेत?
मुलांविषयी काय वाटतं यापेक्षा भावना महत्वाच्या आहेत. माझ्या भावना सांगतो तुम्हाला का धन्य माता पिता जयांची कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. म्हणजे ते माता पिता धन्य आहेत का ज्यांच्या पोटी सात्विक मुलं येतात. सात्विक म्हणजे काय का बुवा देवाची पूजाच केली पाहिजे असं नाही, गोरगरिबाची काळजी केली पाहिजे, कोणाला मदत केली पाहिजे, एखाद्या अडाणी कोणी शिक्षा शाळेला फी नसेल तर त्याला मदत केली पाहिजे, कोणी आजारी पडला तर त्याला हॉस्पिटलसाठी मदत केली पाहिजे. याला म्हणतात खरी सात्विकता, असं माझं मत आहे. बाकीचं काही नाही. आणि डॉ केलं नाही तर या दोन मुलांनी किंवा बुवा सगळ्या परिवारानं हा जो अन्नदान म्हणजे तुलेच्या निमित्ताने ते हे केलंय. तुला कारण आहे, निमित्त आहे फक्त, तुला ही निमित्त आहे.
फार लोकांच्या आयुष्यामध्ये असे क्षण येतात की आज तुमची आई त्याची साक्षीदार आहे आणि मुलं हे करतायत आणि आई पण मुलांचा सोहळा पाहते आणि मुलगा पण आईचा पाहतोय, कसं वाटतं?
हम्म. हा, खूप आनंद, त्या आनंदाला काही सीमाच नाही, असा आनंद आहे. मला बोलता सुद्धा येत नाही, तुम्ही माझ्याशी बोलताय पण असं आहे.
एक भावनिक क्षण आहे. अं, काही ठिकाणी अं, या ठिकाणी जे डॉक्टर साहेब आहेत, डॉक्टर प्रवीण कुमार पानसरे सर, आज आपण आपला या परिवाराचा एक मोठा असा अं, भावनिक कार्यक्रम घडून आणलाय, काय भावना होत्या तुमच्या?
अ, साधारणतः ही संकल्पना जी होती मातृपितृ पूजन दिवस की दोन हजार अठरा पर्यंत अक्षरशः मला सुद्धा चौदा फेब्रुवारी हा फक्त व्हॅलेंटाईन डे म्हणूनच माहिती होता. दोन हजार अठरा साली कळालं, कसं कळालं माहीत नाही, पण की हा ॲक्च्युली भारतीय संस्कृतीप्रमाणे मातृपितृ पूजन दिवस आहे आणि त्या साली आम्ही अ, मातृपितृ पूजन दिवस चालू केला. पण त्या त्यावेळेस आम्ही फक्त घरात इथं हॉलमध्ये करायचो, सगळ्यांचं आईवडिलांचं पूजन वगैरे करायचो. असं करत करत यावर्षी साधारणतः जानेवारीमध्ये अशी संकल्पना झाली की आईची आजींची, आमच्या आजींची शंभरी झाली होती, पप्पांची पंच्याहत्तरी होती, आमचे दोन नंबरचे काका अ, बस संपतांना त्यांची सत्तरी झालेली होती. योगायोग ह्या अ, भास्कर काकांची अ, प- पासष्टी क्रॉस झालेली होती आणि आमची आई आणि चुलते यांचे पण असं साठ पासष्ट सगळे क्रॉस झाले होते. आणि तो एक साधारणतः योगायोग साधून की ही हा मातृपितृ पूजन दिवशी हा सर्वांचा अभिष्ट चिंतन सोहळा करावा की या दोन पिढ्यांचा गौरव, कारण की आज आमच्या घरात जवळपास चौथी पिढी सुद्धा आता काही आमचे अ, हे कॅन्डिडेट लग्नाला आले आहेत, म्हणजे मला सांगावं की पाचवी पिढी लवकरच येईल. तर ह्या चार पिढ्या असताना दोन पिढ्यांचा गौरव करायचा आणि तो याच दिवशी करायचा, जेणेकरून समाजामध्ये संदेश जाईल की आपल्यासाठी हा व्हॅलेंटाईन डे नाही, कारण की आता सोशल मीडियावर बघा सगळे मेसेज व्हॅलेंटाईन डेचे फिरतायत, क्वचित एखादा असू शकतो मातृपितृपूजन दिवसचा. तर ही संकल्पना आणि आपली संस्कृती जोपासली पाहिजे, रुजली गेली पाहिजे, पुन्हा पुढच्या पिढीला कळायला पाहिजे, म्हणून हा कार्यक्रम मोठा करायचा आहे. दुसरं की हा कार्यक्रम करताना हा एक संदेश द्यायचा आहे की आपण जे समाजातून घेतलेलं आहे आतापर्यंत ते कोणत्याही स्वरूपात असेल, शिक्षण असेल, विद्या असेल, अन्न असेल, वस्त्र असेल, निवारा असेल, हे जे जे आपण समाजातून प्राप्त केले, आपल्या आईवडिलांकडून केलेले, आपल्या पुण्याईनी असेल, भगवंताच्या कृपेने, हे सर्व आपण परत उतराई व्हायचे, सगळं परत द्यायचंय. म्हणून या सर्व गोष्टी आपण ज्या ज्या घेतल्या आहे ह्या आम्ही दान स्वरूपात देत आहोत आणि ते पण आईवडिलांच्या, काकांच्या, चुलत्यांच्या नाही आमच्या आजीच्या हस्ते हे देणार आहोत विविध अ, संस्थेंना, जेणेकरून हा पायंडा पडावा.
की फक्त मातृपितृ पूजनच नाही करायचं, तर त्यांची पुण्याई सुद्धा समाजाला कुठेतरी परत आपण दिली पाहिजे. आणि हा असा प्र संकल्प आमचा डोक्यात आहे की दरवर्षी थोडा सामूहिकरित्या जसं आपण सामूहिक विवाह सोहळा बघतो तसं सामूहिक मातृपितृ पूजन दिवस ही संस्कृती रुजवायचं आमच्या डोक्यात आहे. आणि इथून पुढं सामूहिक हा कार्यक्रम चौदा फेब्रुवारीच्या दिवशी इथून पुढे आम्ही करणार आहोत. आणि आज मला सगळ्यात की माझी आजी, आई वडील, चुलते चुलती ज्यांच्यामुळे मी घडलोय आणि सगळ्या समाजामुळे घडलोय त्या सर्वांच्या प्रती कुठंतरी ऋण व्यक्त करणं, मी मुक्त नाही म्हणत, व्यक्त करण्यासाठी हा कार्यक्रम आम्ही सर्व भावंडांनी, आम्ही सर्व भाऊ बहिणी, आमचे दाजी आणि सर्व कुटुंब परिवार आणि आमचे मित्र पण सर्व असतील या नियोजनामध्ये, समिती असेल, त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानतो आणि खूप असा चांगला कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्वांचे सहकार्य लाभले. धन्यवाद.
निश्चितच अ, पानसरे परिवार हा खूप मोठा परिवार आहे. आपण बघतो की समाजा समाजामध्ये या ठिकाणी अ, काही ठिकाणी आपण बघतो की अ, वेगळेपणा हा असतो, पण पानसरे परिवारानं हा कौटुंबिक स्नेह हा खूप जपलेला आहे आणि हे निश्चितच आपल्या समाजामध्ये याचा आपण कुठेतरी अ, जीवन जगताना याचा कुठेतरी डोळ्यासमोर आदर्श ठेवला पाहिजे. विवेक भाऊ, काय तुमच्या भावना आहेत आज तुम्ही आज हा मोठा आई वडिलांचा चुलत्यांचा हा सोहळा घडून आणलेला आहे, एकत्र कुटुंब आहे, काय भावना आहेत आपल्या?
आम्ही आम्हा आम्ही स्वतः सर्व आम्ही पानसरे कुटुंबीय अतिशय आम्ही स्वतःला भाग्यवान आणि नशिबान समजतो की आमचे आमची दोन पिढ्या आम्हाला त्यांचा सेवा करण्याची संधी मिळाली. आमच्या नशिबामध्ये त्यांच्या त्यांची सेवा करण्याचा आम्हाला योग आला, हे आमचं आम्ही परम भाग्य समजतो. आपल्या समाजामध्ये डॉक्टर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे की चौदा फेब्रुवारीचा जो दिवस आहे व्हॅलेंटाईन डे, त्या व्हॅलेंटाईन डेला ते नसून आपल्या शास्त्रामध्ये मातृपितृ पूजन दिन आहे, त्याचाच आम्ही समाजापर्यंत संदेश देण्यासाठी हा एवढा मोठा खटाटोप करत आहोत. अठरा दोन हजार अठरा सालपासून आम्ही दरवर्षी चौदा फेब्रुवारीला मातृपितृ पूजन दिन साजरा करीत असतो. आणि आम्ही आमच्या आजी ज्या शंभरी त्यांचे क्रॉस झालेले आहे आणि त्या आमचे चुलते, आमचे तीर्थरूप या सर्वांचं आम्ही याच्यातून आमचा त्या ऋण आम्ही त्यांच्या क- कर्जातून तर मुक्त कधीच होऊ शकत नाही. आम्ही त्यांचा या अशा पद्धतीने सेवा करून त्यांच्या प्रती आमच्या आम्ही भावना व्यक्त केलेल्या आहेत आणि आम्हाला खूप आनंद होत आहे. आम्ही खूप नशिबान आहोत की या प्रकारे आम्हाला यांची सेवा करण्याचा आम्हाला संधी मिळाली.
पानसरे परिवारामध्ये तुम्ही आले आहेत, अ, त्यांची शिकवण आपल्यावरती झाली, काय तुमच्या भावना आहेत आज एका अ, परिवारात आपण याचे घटक आहोत?
आ, ज्यावेळेस मी दोन हजार एक मध्ये पानसरे परिवारमध्ये आले तर ॲक्च्युली एवढं मोठी फॅमिली आहे की आमच्याकडे अम, अ, चार सासरे, चार सासूबाई, त्यांचे सर्व प्रत्येकाचे जे चार चार पाच पाच अशी मुलं आहेत, तर सगळे एकत्र कुटुंब बांधण्याचं काम जे आहे तर आमच्या जे खोड म्हणता येईल तर त्याच्या जिजी आहेत आणि त्या जिजींपासून सर्वांना म्हणजे अ, एक अ, प्रकारची प्रेरणा घेता येईल की एक घर जे आहे तर एकत्र कसं बांधून ठेवायचं असतं ते जिजूंकडून शिकलं पाहिजे. सर्व सुना असतील किंवा ना लिटरली आता नातवंड पतवंड सर्व जे आहे तर ते एकजुटीने कसे राहिले पाहिजे, तर त्याची शिकवण जी आहे तर त्या जिजी देत असतात. अजूनही त्या असं म्हणजे त्यांच्याकडनं खूप घेण्यासारखं आहे. तर अ, पानसरे परिवारात आल्यानंतर अ, म्हणजे हे सर्व जी फॅमिली आहे तर ते एकजुटीने राहते. सर्व जे मुलं असतील त्याच पद्धतीने जे सुना असतील तसेच आम्ही नात सुना जो आहोत तर त्या सुद्धा एकजुटीने असं राहतात. सगळे कार्यक्रम जे आहेत तर ते एकत्र करतात, सर्व आनंद जे आहे तर ते एकत्र साजरे करतात. खूप छान वाटलं.
निश्चितच खूप अ, छान वाटलंय. अ, भास्कर काका आपल्या बरोबर आहेत. समाजाप्रती त्यांचाही अ, सहकाराच्या माध्यमातून मोठा कायम संपर्क आणि दांडगा जनसंपर्क त्यांचा राहिलाय. मात्र पानसरे परिवार म्हटला की एक वज्रमूठ ही जी असते, त्यांच्या भावना काय आहेत आज? काका, काय भावना आहेत आपल्या आज?
आम्ही चार भाऊ, आम्ही आमचे वडील विडी कामगार आणि चारमधला एक आम याच्या आमच्यामध्ये नाही आहे याचं आम्हाला निश्चित ति- तिन्ही भावांना दुःख आहे. मी आमचे जे पुतणे आहेत, आमच्या मो मोठ्या भावाचे मुलं डॉक्टर प्रवीण पानसरे आणि विवेक पानसरे या दोघांनी संकल्पना मांडली आणि आपला असा असा कार्यक्रम करायचा. मी नंतर त्यांना विरोध केला का मी म्हटलं जिजीचं वय एकशे दोनपर्यंत झालेलं आहे, पप्पांचं वय जास्त झालेलं आहे, दोघांचा आपण कार्यक्रम घेऊ. त्यामध्ये त्यांनी त्यांच्या दोघांनी ठरवलं का हा कार्यक्रम करायचा तर पूर्ण कुटुंबाचा करायचा. पूर्ण कुटुंबाचा म्हणजे याच्यामध्ये आम्हा आम्हा दोघा भावांना, आमच्या पत्नींना, आमचे सगळे जावई असतील, लेकी असतील, आमच्या सुना असतील, त्यांचे मुलं असतील, सर्वांचा एक कौटुंबिक कार्यक्रम करायचा दोघांनी ठरवला. हे कार्यक्रम ठरवत असताना तिने अत्यंत नियोजनबद्ध कार्यक्रमचं नियोजन केलं. प्रत्येकावर जबाब वेगळी वेगळी जबाबदारी दिली, जावयानं सुद्धा जबाबदारी दिली, लेकीनं त्यांच्या बहिणीनं जबाबदारी दिली, नात त्यांचे जे आहे नातवंड, मुलं मुली यांच्यावर सुद्धा जबाबदारी दिली आणि या कार्यक्रमाचं निश्चितपणे यश या दोघांनी घेतलेलं आहे. हे करत असताना आमचा हा अत्यंत साधा कुटुंब साधं कुटुंब आमचे मोठे बंधू एकनाथराव पानसरे यांनी आम्हा भावांना एकत्र बांध आमच्या कुटुंबाची एकत्र बांधी केली आणि ही बांधी करत असताना त्यांना अनेक त्रास झालेले, सगळं हे झालेलं आहे. हे होत असताना आणि त्यांच्या याच्यासाठी त्यांच्याच या सगळ्या कर्तृत्वापायी उत्तरदायित्व कुठंतरी करावं असं हे आम्हाला सुद्धा वाटत होतं. परंतु आमच्या मुलांनी, आमच्या पुतण्यांनी, लेकींनी, सुनांनी, स आमच्या नातवंडांनी सगळ्यांनी तो कार्यक्रम राबवला. त्याबद्दल निश्चितपणे या ठिकाणी मी तर त्यांच्या टीमचे म्हणजे सगळे जे आपले पुतणे असतील, विवेक पानसरे असन, प्रवीण असन, त्याचबरोबर जे आमचे दुसरे किरण पानसरे, दत्तू पानसरे, मुलगा प्र प्रतीक, त्याच्यानंतर मुली आहेत आमच्या, आमचे जावई आहेत, त्याच्यामध्ये सतीश पावशे आहेत, आमचे का सुरेंद्र काळे आहेत आणि आमच्या मुली ज्या आहेत, आमची प्रेरणा, त्याचबरोबर योगिता या, आणि त्याच्यानंतर आमचे ते दुसरे जावई आहेत वा राहुल वाळके आणि त्याचबरोबर त्यांची पत्नी प्रियांका, या सर्वांनी अत्यंत कष्ट घेतले. इतके कष्ट घेतले का फक्त आम्ही तिघं भाऊ आणि आमच्या पत्नी आम्ही बसून राहिलो आणि या कार्यक्रमाचा एन्जॉय त्या ठिकाणी पाहत राहिलो. याला यांनी खरोखर निश्चितपणे आम्हाला आनंद झाला का त्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. का एक साधा एक, एक गरीब आमच्या वडिलांच्या पोटी आम्ही जन्म घेतलेला आणि आमच्या ह्या ना मुला मुलांनी नातवंडांनी जे कार्यक्रम घडवला त्यात निश्चितपणे आनंद आहे.
निश्चितपणे आनंद आहे. या भावना आहेत ह्या पानसरे परिवाराच्या. त्यांच्या आई या ठिकाणी आपल्या बरोबर आहेत. आई, आज ह्या मुलांनी आपला कार्यक्रम घडवून आणलाय, काय भावना आहेत तुमच्या, काय वाटतं?
मी माझं सगळं ले- जीवनात सांगते. मी माझं अं, लग्न झालं ना, मला माझ्या आजोबा वडील देत नव्हते. मग आमची परिस्थिती एकदम नाजूक होती आणि नाजूक बी न नोकरीला लावून पाहून दिलं. पण मी अशी जिद धरली की मी काहीतरी कमवून दाखवणार. आणि तिथं आमच्या सासूबाई पहिल्या खांडगावला जायच्या, कशाला, खिटीला, महादेवाला. त्यांनी त्यानंतर ते तीन चार वर्ष सोळा सोमवार व्रत केलं. मी त्यांना पोथी वाचून द्यायची, हे करत ते. खांडेश्वर महादेवचं आमच्यावर कृपा आहे जास्त. त्यानंतर तुम्हाला सा- इथं का कारखाना चाळा चालू होत्या बांधकामाच्या. आमच्या म- सासूबाईंनी काय केलं, ते एक म- राम मंदिर होतं, ते राम मंदिर अं, ते बाबा दुसरीकडे गेले, दत्त मंदिर बांधून तिकडे गेले. मग ते राम मंदिराचं आमच्या सासूबाईंनी काय केलं, अं, हे वर्गाने गोळा केला, ते काकडे साहेबांचं ते अन् बांधकाम तिथून हे आणलं खडी हे आणि ब- मारुतीचं मग ते राम मंदिर बांधलं छोटं. आणि तिथं मग ते सेवा करा कोण, ते माझे दोन छोटे छोटे पोरं होते, ते शेण न्यायचे, अं, सारवायचे. आणि दादा तिथं काहीतरी तोडकं मोडकं काहीतरी म्हणणार, ते रा राम राम हे काहीतरी म्हणणार भाषण. अं, मग पोरांनी सेवा केली, आजी म्हाताऱ्यानं सेवा केली. त्यानंतर काय झालं, अं, राम मंदिर झालं, आधी सोळा सोमवारचं हे झालं, नंतर राम मंदिर झालं. नंतर मग त्या अं, आमच्या क कलाबाई आम्हाला मिळाल्या, म्हणजे गुरु. मग ते कलाबाई आम्ही पण गुरु केले एवढे. त्यानंतर इस्कॉनचं आपल्या दादाने त्यांना माळजप दिली, मग त्या माळजप करायला लागल्या. म्हणजे अं, वाऱ्या केल्या पंढरपूरच्या, त्यांनी केल्या काही वाऱ्यानंतर त्यांच्या मुलांनी केल्या, काही सुनांनी केल्या. मग नंतर मी आमच्या दादाचं लग्न झालं, मी जायला लागले आळंदी पंढरपूर पायी वारे. असं त्यांचं हे जीवनाचं पटकथा सांगितलं.
आज मुलांनी हा तुमचा कार्यक्रम केला, काय वाटतं, काय वाटतं?
एकदम छान, एकदम आनंद वाटला.
खूप छान वाटतंय आणि म्हणजे असं खूप प्राऊड फील होतंय की हे बघायला भेटतंय की म्हणजे आमची पणजी जिचा आता शंभर शंभर वय, तर तिचा ह ही हे कार्यक्रम आहे. त्याच्यानंतर आमचे जे सगळे आज- तिन्ही आजोबा आहे, अ, त्यांचा कार्यक्रम आहे. खूप छान वाटते.
मला तर खूप खूप आतून खूप आनंद होतोय की मी खूप स्वतःला सौभाग्यशाली समजते की माझे आई वडिलांनी असा आदर्श आम्हाला, असा कल्चर किंवा अशा संस्कृतीमध्ये आम्हाला वाढवलंय की आपले जे जे आपले प्रश्न, जे ज्येष्ठ लोक आहेत त्यांच्या सगळ्यांचा आदर कसा करावा, त्यांचे आपल्यावरती जे ऋण असतं, एक प्रत्येक एक प्रकारचं ऋण असतं, आपण ते कृतज्ञ त्याप्रती दाखवली पाहिजे. अशा ह्या गोष्टी आणि ह्या संस्कारामध्ये मी आज ह्या कलयुगामध्ये मला असे आई वडील भेटले आणि असे चुलते, सगळ्या काकी ते भेटल्यात आणि त्यांच्या ह्या अशा आदर्शाखाली आम्ही वाढतोय, आमचे सगळेही भावंड, याचा खूप मला अभिमान वाटतो आणि खूप जास्त आनंद होतोय.
सर्व आमच्या आप्तेष्ट मित्र परिवार सर्वांना मी सर्वांना आमंत्रण देण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला असेल पत्रिकामध्ये, सोशल मीडियामध्ये, व्हॉट्सअपवर, ग्रुपवर, परंतु कधी कधी अनावधानाने कुणी राहून जातं. तरी हा व्हिडिओ जे जे बघतायत किंवा हे आत्ता बघण्यात ज्यांच्या येतंय आणि जे आमच्या परिवाराला आमच्यापैकी कुणालाही एकदम आपले जवळचे समजतात, त्या सर्वांनी संध्याकाळच्या कार्यक्रमाचे हे आमंत्रण समजून संध्याकाळी सहा वाजता मालपाणी हिल क्लबमध्ये नक्की उपस्थित राहावं ही आग्रहाची विनंती.
हा सोहळा पाहण्यासाठी पानसरे परिवारातील नातू पंतू यांचीही उपस्थिती होती. पानसरे परिवारानं सी न्यूज मराठीशी मनमोकळ्या गप्पाही मारल्या. तर हा कौटुंबिक सोहळा पानसरे परिवारासाठी नेत्रदीपक सोहळा ठरलाय. बाबासाहेब कडूसह सुखदेव गाडेकर, C news Marathi, Sangamner. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.